आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 29 91 90 आणि 8108 17 63 65. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील वीरभद्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये स्नेहसंमेलनाचा आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला गेला. या स्नेहसंमेलनाचं उद्घाटन अहिल्यानगर जिल्हा बँकेचे माजी चेअरमन बाजीराव पाटील खेमनर यांच्या शुभ हस्ते झालं. यावेळी महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती मीराताई शेटे, मुख्याध्यापक SK Khemnar, भगवान उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष आदिकराव खेमनर, माजी चेअरमन बाबूलाल शेख, हेमचंद्र होळकर, कोंडाजी कुदनर, दीपक हजारे, युवा नेते हर्षल पाटील खेमनर, सरपंच एकनाथ खामकर, माजी सरपंच लक्ष्मण कुदनर, संतोष खेमनर, BS Khemnar तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. 1971 साली सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाजाचं वीरभद्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय साकूर या ठिकाणी सुरू झालं. तर या शाळेतील काही विद्यार्थी आयुक्त, जिल्हाधिकारी, महाराष्ट्र पोलीस, CRPF अशा मोठ्या पदांवरती नोकरी करतायत. हे विद्यालय पठार भागातील एक नामांकित विद्यालय असून विद्यार्थ्यांबरोबर शिक्षक देखील शिस्तप्रिय आहेत. तर कॉलेजचे प्राचार्य SK Khemnar हे अतिशय शिस्तप्रिय असून शाळेला आतापर्यंत कोणताही कलंक त्यांनी लागू दिला नाही. शासनाच्या विविध योजना गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून त्या विद्यार्थ्यांना त्यांचा लाभ दिला जातो. मुख्याध्यापकांच्या मार्फत हे काम शिक्षक करतायत. यापुढे देखील या विद्यालयाचं नाव राज्यामध्ये चांगल्या प्रकारे नावारूपाला येईल अशी ग्वाही मुख्याध्यापक SK Khemnar यांनी दिली आहे.
आमच्या वीरभद्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडला. या कार्यक्रमात जे आमचे बालकलाकार होते त्यांनी हिरिरीने त्यामध्ये भाग घेतला आणि आपल्यामध्ये असलेल्या सुप्त गुणांना त्या ठिकाणी त्यांनी वाव दिला. निश्चितपणे या सहशालेय कार्यक्रमाच्या अंतर्गत आमच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्याचप्रमाणे कला, क्रीडा आणि सांस्कृतिक, त्याचप्रमाणे इतर जे सहशालेय कार्यक्रम आहेत ते आम्ही प्रत्येक वर्षी या ठिकाणी आमच्या विद्यालयामध्ये साजरे करत असतो की जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांना याचा निश्चितपणे लाभ होत असतो. आमच्या शाळेच्या किंवा विद्यालयाच्या बाबतीमध्ये सांगायचं ठरलं तर आमच्या विद्यालयाचे काही माजी विद्यार्थी हे निश्चितपणे चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन ते क्लास 1, क्लास 2 अशा वेगवेगळ्या अधिकारी म्हणून त्या ठिकाणी पदावर कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे आमच्या शाळेचा जर गुणवत्ता विकास जर पाहिला तर त्याचा आलेख हा सातत्याने आपल्याला त्या ठिकाणी वाढताना दिसतोय आणि म्हणून याही पुढच्या काळामध्ये आमच्या स्थानिक स्कूल कमिटीच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्थेच्या वतीने आम्ही निश्चितपणे आमच्या विद्यालयाला आवश्यक असणाऱ्या ज्या सुखसुविधा किंवा ज्या भौतिक सुविधा आहेत त्या निश्चितपणे या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो की जेणेकरून साकूर पठार भागातील हे एक केंद्र शाळा असून या ठिकाणी जवळजवळ 15 ते 20 किलोमीटर अंतरावरून जे विद्यार्थी आहेत ते इयत्ता 10वी आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी सुद्धा या ठिकाणी प्रविष्ट झालेले असतात आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक पठार भागातील एक स्वच्छ आणि सुंदर शाळा हा जो त्या ठिकाणी आमच्या सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्थेने जे त्या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली होती त्या स्पर्धेमध्ये आमच्या विद्यालयाने स्वच्छ सुंदर शाळेचा दुसरा क्रमांक त्या ठिकाणी पटकावलेला आहे. आणि निश्चितपणे शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्यामध्ये मग इको क्लब असेल, स्कॉप असेल यांचा सुद्धा त्या ठिकाणी आम्ही हिरिरीने त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. आणि स्कॉपच्या बाबतीमध्ये बोलायचं ठरलं तर आमच्या विद्यालयाने B+ श्रेणी त्या ठिकाणी प्राप्त केलेली आहे. निश्चितपणे याही पुढच्या काळामध्ये आम्ही अशा पद्धतीच्या ज्या वेगवेगळ्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या शासनाच्या योजना आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत कशा पद्धतीने जातील.
या कॉलेजमध्ये दरवर्षी आदर्श विद्यार्थी आणि विद्यार्थिनी निवडले जातात. यावेळी देखील आदर्श विद्यार्थी म्हणून प्रकाश लिंबा गावडे आणि विद्यार्थिनी अक्षदा सोपान नान्नर यांना सन्मानित केलं गेलंय. या आदर्श विद्यार्थ्यांचा सत्कारही केला गेलाय. या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमामध्ये लावणी या नृत्यानं सर्वांचं लक्ष वेधलं. तर हिवाळी स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मुख्याध्यापक, शिक्षक आणि ग्रामस्थांच्या हस्ते झालाय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.